नमस्कार निखिल.
नमस्कार. बोला.
मी समर्थ सोशल फाउंडेशनमध्ये एक सामाजिक कार्य करते, ते म्हणजे नशामुक्तीचं, शुगरमुक्तीचं.
हं.
तर तुला ॲडिक्शन आहे अल्कोहोलचं, बरोबर आहे?
आलं.
तू ड्रिंक्स करतोस.
हं.
किती वर्ष झाली साधारण?
ठीक आहे, 4-5 वर्ष झाली.
4-5 वर्ष झाली.
हं.
बरं, तरी तू ॲडिक्शन नाहीस असं तुझं म्हणणं आहे.
हो, कारण का मी महिन्यातनं किंवा ह्याच्यातनं करतो मी.
ठीक आहे, पण जो काही कालावधी आहे तो गेला आहे आणि अजून पुढचा काळ आपल्याला जाणार आहे, तर तो कशा पद्धतीनं घालवायचा हे आपल्या हातात आहे की नाही?
जाणार. चांगल्या पद्धतीने घालवायचा.
चांगल्या पद्धतीनं घालवायचा आहे. आणि म्हणून मी तुझ्याकडे आज आले आणि तू आमच्याकडचा हा जो बी अल्निको आहे हा स्प्रे तुला मी 15 म्हणजे स्प्रे केला, बरोबर आहे?
प्रोडक्ट. प्रोडक्ट. हं. बरोबर.
आपल्याला स्प्रे करून एक 15 मिनटं झाली.
हां.
काय तुला फरक वाटतोय आत्ता?
फरक म्हणजे आधीपेक्षा आता जरासं बेटर वाटतंय.
बेटर वाटतंय, म्हणजे तुझी जी नशा आहे ते कमी आली.
हां. नशा आहे ती कमी झाली. हां.
व्हेरी गुड. 15व्या मिनिटाला कमी आली.
हां.
हां, आणि माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी 4-5 तास तरी कोणी उठत नाही, बरोबर आहे?
उठत. हो, हो.
तर आज तू याच्यातनं स्प्रे केल्यानंतर तुला चांगला फील आला, तू त्याच्यातनं म्हणजे तुला नशा जी होती ती उतरलेली आहे.
हं. हो. तर
आणि तर तू ग्वाही देतोस की अशा पद्धतीनं मी अल्कोहोल सोडणार आहे स्प्रे करून.
हो, हो.
ठीक आहे, धन्यवाद.
चालेल.
अतिशय छान पद्धतीने तुला रिझल्ट आला, असाच तुला रिझल्ट पूर्ण येऊन तू म्हणजे व्यसनमुक्त होणार.
धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
बरं.